अंबाजोगाई शहराला एक प्रकारे निसर्गाची साथ आहे की काय असेच म्हणावे लागेल. मात्र ज्यांच्याकडे शहराचा विकास करण्याची जबाबदारी असते त्या नेतृत्वाने डोळसपणे पाहिले नाही अथवा पाहण्याची इच्छा नसेल असेच म्हणावे लागेल. आम्ही असे का म्हणतो त्याचे कारण म्हणजे काल गणेश विसर्जन झाले. शहरातील गणपतीचे विसर्जन करण्याची जबाबदारी नगर परिषद प्रशासनाकडे असते. स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे हे त्या विभागाचे प्रमुख आहेत. त्यांनी शहराच्या बाजूला असणाऱ्या बोरुळ तलावात गणेश विसर्जन करण्यासाठी जी व्यवस्था केली ती अत्यंत वाखाणण्याजोगी होती. सर्वात अगोदर त्यांनी करबला वेस ते रेणुकाई मंदिराकडे जाणारा रस्ता याच तलावाला वळसा घालून जातो. अत्यंत निमुळता रस्ता झालेला होता. या रस्त्यावरून सतत वाहतुकीची वर्दळ असते. गणेश विसर्जनाच्या निमित्ताने दोन्ही बाजूने या रस्त्याच्या बाजूला मुरुम टाकून रस्ता रुंदीकरण करून घेतले. त्यामुळे बोरुळ तलावाला एक नवा लुक निर्माण झाला आहे. नगर परिषदेच्या प्रशासनाने या तलावाला पर्यटनाच्या दृष्टीने विकसित केला, या भागाचा विकास केला, हा भाग विकसित केला तर नगर परिषदेच्या उत्पन्नापेक्षा शहराला असलेल्या नावलौकिकात भर पडेल अशी चर्चा जनतेतून पाहावयास मिळत आहे. अंबाजोगाई शहरातील गणेश विसर्जनासाठी यावेळी सीओ प्रियांका टोंगे मॅडम, स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांनी केलेल्या विविध नियोजन लावल्याने विविध भागातील नागरिकांना नगर परिषदेच्या मार्फत एका हायवामध्ये कृत्रिम तलाव निर्मित करत सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल जनतेतून नगर परिषद प्रशासनाला धन्यवाद दिले जात आहेत. अंबाजोगाई शहरात अशाच पद्धतीचा तलाव सदर बाजार परिसरात आहे. त्याही तलावात पाण्याची भरपूर आवक आहे. मात्र साठवण क्षमता या तलावाची नसल्याने नाला नदीच्या द्वारे हे आलेले पाणी नागापूर धरणात जाते. या तलाव म्हणजे मग बोरुळ तलाव असेल किंवा मग जिल्हा परिषदच्या समोरील असणारा तलाव असेल, या दोन्ही तलावांना जर तलावामधील गाळ काढले तर त्याची क्षमता वाढू शकते किंवा हे तलाव विकसित केले तर या भागाचा विकास होऊ शकतो अशी ही चर्चा नागरिकातून ऐकवास मिळत आहे. जिल्हा परिषदेच्या या तलावात नगर परिषदेमार्फत काही वर्षापूर्वी लाखो रुपये खर्च करून पर्यटन खात्याच्या माध्यमातून बोट प्रकल्प राबवण्यात आला. मात्र या प्रकल्पाचे साहित्य कुठे गेले? प्रत्यक्षात ही योजना योग्य प्रकारे राबवली गेली नसल्याने शासनाचा निधी खर्च झाला, मात्र प्रकल्प कुठे राबवला गेला नगर परिषद प्रशासन व त्या गुत्तेदारालाच माहीत, अशी ही चर्चा आता होत आहे.
इकडे मला घ्या, मी बी इकडं फुलं घेऊन आलो, गुच्छ लावायचा आहे. इकडे इकडे camera on the camera, yes.
साहेबाला टाकायचं.